मनुवाद्याच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई. मी जगू का मरू बाई, आम्हा कोणीच वाली नाही. अशा काळात भीम माझा कसा धावून आला ग बाई. अशा काळात बाप माझा कसा धावून आला ग बाई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. चांदीच्या ताटात सोन्याचा घास, भीमामुळे आम्ही घेतोय श्वास. चांदीच्या ताटात सोन्याचा घास, भीमामुळे आम्ही घेतोय श्वास. माझ्या भीमाची सरमंग अशी कुणाला येणार नाही. माझ्या बापाची सरमंग अशी कुणाला येणार नाही. झालं सोनं हे जीवनाचं, केली भीमान एकच सई. झालं सोनं हे जीवनाचं, केली भीमान एकच सई. भीमामुळे मोठा साहेब झाला, झाल्यावर बाप इसरून गेला. भीमामुळे मोठा साहेब झाला, झाल्यावर बाप इसरून गेला. मनुवाद्याच्या काळात शेण काढाय ठेवलंच नाही. मनुवाद्याच्या काळात शेण काढाय ठेवलंच नाही. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. बुद्ध धम्माचं लेऊन गाणं, गाऊन दावलंय धम्माचं गाणं. बुद्ध धम्माचं लेऊन गाणं, गाऊन दावलंय धम्माचं गाणं. माईन केलंय जीवाचं रान, गाऊन दावलंय भीमाचं गाणं. माईन केलंय जीवाचं रान, गाऊन दावलंय भीमाचं गाणं. गाणं भीमाचं गाऊनी शिवदेश विदेशी जाई. गाणं भीमाचं गाऊनी शिवदेशी विदेशी जाई. झालं सोनं हे जीवनाचं, केली भीमान एकच सई. झालं सोनं हे जीवनाचं, केली भीमान एकच सई. मनुवाद्याच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई. मी जगू का मरू बाई, आम्हा कोणीच वाली नाही. अशा काळात भीम माझा कसा धावून आला ग बाई. अशा काळात बाप.